बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणाचा तपास पूर्ण झाला आहे. कर्तव्यात कसूर केल्याबद्दल एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आलं, असं महाराष्ट्र सरकारने मुंबई उच्च न्यायालयात सांगितलं. गुन्हा दाखल करण्यात झालेला विलंब आणि तपासातील विलंबाबाबत ठपका ठेवत खातेनिहाय चौकशीनंतर ही कारवाई करण्यात आल्याची माहिती ॲडव्होकेट हितेन वेनगावकर यांनी उच्च न्यायालयात दिली. तसेच हे प्रकरण गांभीर्याने न घेतल्यानं दोन पोलीस हवालदारांना सक्त ताकीदही देण्यात आले आहे. यासह लैंगिक अत्याचार प्रकरणात मारले गेलेले आरोपी आणि शाळेच्या विश्वस्तांबाविरुद्ध दोन आरोपी पत्र दाखल करण्यात आलं, असं हायकोर्टाला सांगण्यात आलं. या प्रकरणाचा तपास करणाऱ्या विशेष तपास पथकातर्फे उपस्थित असलेले सहकारी वकील हितेन वेनेगावकर यांनी सांगितलं की तपास पूर्ण झाला आहे आणि एस आय टी बरखास्त झाले आहे, असं त्यांनी सांगितलं. ऑगस्टमध्ये बदलापूर येथील शाळेच्या स्वच्छतागृहात चार ते पाच वर्षांच्या दोन मुलींवर एका परिचारिकेने लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप करण्यात आला. त्यामुळे बदलापूरसह राज्यभरात रोष व्यक्त करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ अनेकांनी आंदोलनही केलं. मात्र अटक करण्यात आलेला आरोपी सप्टेंबरमध्ये पोलिसांच्या वाहनातून हलवत असताना पोलिसांनी केलेल्या कथित प्रत्युत्तराला देखील गोळीबारात त्याचं निधन झालं. या प्रकरणी एफ आय आर नोंदवण्यात आली आणि तपासात दिरंगाई केल्याबद्दल बदलापूर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांची विभागीय चौकशी करण्यात आली आहे. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात गुन्हा दाखल करून घेण्यास तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शोतोळे यांनी तब्बल बारा तास लावल्याचा आरोप पीडित चिमुकलीच्या आईने केला. यानंतर शुभदा शोतोळे यांची खातेनिहाय चौकशी करण्यात आली.